स्वागतम. हाताचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजित पूर्ण घडले, पूर्ण नियोजित पूर्ण घडले, सावरल्या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम.
सुतारवाडी येथे रोहा तालुका खो-खो स्पर्धा संपन्न. Raigad O V News, Sutarwadi Harishchandra Mahadik. सुएसोचादग तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडी या विद्यालयाच्या भव्य मैदानामध्ये दिनांक सप्टेंबर पंधरा ते सप्टेंबर सोळा या दरम्यान तालुकास्तरीय खो खो स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये रोहा तालुक्यातील विविध शाळांनी सहभाग दर्शविला. स्पर्धेचे उद्घाटन येरल ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश जाधव, उपसरपंच कविता तटकरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी स्कूल कमिटीचे अध्यक्ष दत्तारामा मंचेकर, येरळ तंटामुक्ती अध्यक्ष संजय मुंबरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते चिंतामण दळवी, माजी तंटामुक्ती अध्यक्ष माणिकराव सावंत, सदस्य राजेंद्र अडलीकर, शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे अध्यक्ष मनोहर साळवी, समन्वयक काणेकर सर, सुतारवाडी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्रीराम काळे, महेश बामुगडे, चिंचवली कॉलेजचे प्राचार्य भालेराव, सुतारवाडी हायस्कूलचे माजी शिक्षक गायकवाड सर, सुतारवाडी हायस्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विविध शाळांतील शिक्षक, विद्यार्थी.
उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुतारवाडी हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक शिवाजीराव मोठे यांनी केले. यशस्वी शाळांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यशस्वी शाळा पुढील प्रमाणे: चौदा वर्षे गट मुली प्रथम क्रमांक श्रीराग पोटफोडे मास्तर विद्यालय खांब, द्वितीय क्रमांक M P S S English medium Kolad. सतरा वर्ष गट मुली प्रथम क्रमांक विरजोली हायस्कूल व द्वितीय क्रमांक श्रीराग पोटफोडे मास्तर विद्यालय खांब. एकोणीस वर्ष गट मुली जिंदाल इंग्लिश स्कूल व द्वितीय क्रमांक मेन्हदले हायस्कूल रोहा. प्रथम क्रमांक चौदा वर्षे मुले सानेगाव हायस्कूल व जिंदाल इंग्लिश मीडियम स्कूल. द्वितीय क्रमांक सतरा वर्ष गट मुले प्रथम क्रमांक सानेगाव हायस्कूल व द्वितीय क्रमांक सानेगाव आश्रमशाळा हायस्कूल. एकोणीस वर्ष गट मुले प्रथम क्रमांक मेंदळे हायस्कूल व द्वितीय क्रमांक ज्युनियर कॉलेज कोलाड. स्पर्धेत मुलांचे अडतीस संघ तर मुलींचे सव्वीस संघ सहभागी झाले होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.